नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गावरान म्हशीच्या दुधापासून तूप कसे बनवायचे. रोज दुधावरची साई एकत्र करून त्यामध्ये मुरवान घातलं, नंतर ते सर्व दही बनण्यासाठी आपण ठेवून दिलं. दुधापासून दही बनतं, दह्यापासून लोणी बनतं, लोणीपासून तूप बनतं. हे सर्व पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. रोज दुधावरची साई एकत्र करून किती सुंदर तूप तयार होतं हे पाहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पहा. तूप करण्यासाठी मी 10 दिवस साई साठवून ठेवली होती. ती साई तूप बनवण्यासाठी 3 तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली. पहा किती घट्ट असं दही तयार झालेलं आहे. आमच्या इकडे याला मुरवान असे म्हटलं जातं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे रवीच्या साह्याने हलवून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये असल्यामुळे यामध्ये थोडं कोमट पाणी करून ओतलं तरीही चालतं, थंड असेल तर. ते बराच वेळ हलवून झाल्यानंतर त्याच्यावरती लोणी जमा व्हायला तयार होतं. हे पहा, काही ठिकाणी लोणी तयार व्हायला लागलेलं आहे आणखी. अशाच गावाकडील अगदी सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. हे पहा किती सुंदर असं लोणी तयार व्हायला लागलेलं आहे. तूप बऱ्याच जणांना आवडतं, सगळ्यांनाच आवडतं असं नाही, पण बरेच लोक तूप खातात. शक्यतो तूप जास्त करून प्रसादासाठी जास्त वापरलेलं जातं. थंडी असेल तर लोणी काढण्यासाठी कोमट पाणी वापरावं आणि उन्हाळा असेल तर नॉर्मल पाणीही चालतं किंवा थंड पाणी घालतात मग लोणी निघण्यासाठी. अगदीच 10 ते 15 मिनिटं हलवून घेतल्यानंतर लोण्याचा छान असा गोळा निघतो. छान असा गोळा तयार झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, कारण की तूप जास्त दिवस राहिलं तर खराब वास येत नाही, याच्यासाठी तो गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा. गावाकडे शक्यतो ताकापासून कढी खूप सुंदर बनवतात. लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घेतला.
गॅसवरती पातेलं ठेवून घेतलं, त्यामध्ये धुवून घेतलेलं लोणी ॲड करून ते चांगलं हलवून घेतलं. लोणी गरम झाल्यानंतर ते उतू यायला लागतं, त्याच्यासाठी गॅस हा कमीच ठेवावा. उतू यायला लागलं की त्यामध्ये चमच्याने हलवत राहिलं तरीही चालेल. मध्ये मध्ये लोणी ढवळून घेऊन ते हलवत राहायचं आहे, कारण ते उतूही जाऊ शकतं. त्यासाठी लोण्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत ते हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तुळशीची पानं घालून घेऊयात, त्यामुळे तुपाला वास खूप छान येतो. तूप खूप दिवसांसाठी टिकूनही राहतं. अशाच गावरान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, तूप किती सुंदर तयार झालेलं आहे. तुपाचा वास सर्वत्र पसरलेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. धन्यवाद.